तर महाशिवरात्रीला महादेवांच्या कोणत्या सेवा कराव्या की ज्यानं शंभो महादेव आपल्याला प्रसन्न होतील आणि महादेवांची सगळ्यात आवडती सेवा रुद्राभिषेक. तर रुद्राभिषेक घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीनं कसा करायचा हे प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला आणि हाईप करायलाही विसरू नका. रुद्राभिषेक ही भगवान शिवांची सगळ्यात आवडती आणि प्रभावी सेवा आहे की जे केल्यानं आपल्या आयुष्यातील सगळी विघ्न दूर होतात. व्यसनी लोकांची व्यसन हे कायमचे बंद होते. तर संतान प्राप्तीसाठीही ही सेवा आवर्जून केली जाते. तसेच ज्या लोकांच्या आयुष्यात कोणती थर्ड पार्टी आहे, त्यांच्या आयुष्यात खूप असे प्रॉब्लेम्स आहेत, तर त्यांनीही महाशिवरात्रीला भगवान शिवांची ही सेवा अवश्य करा. तर त्याच्यासाठी एक आपल्याला ताम्हण घ्यायचं आहे की जे मोठं असावं, कारण आपल्याला हा रुद्राभिषेक घालायला जवळजवळ आपल्याला 1 ते 1.5 तास लागतो. त्यामुळं खालचं जे ताम्हण आहे तर ते मोठं असावं. त्याच्यामध्ये एक शिवपिंड ठेवायची आणि व्हिडिओत दाखवले अशा पद्धतीनं जर तुमच्याकडं गळती असेल तर ती गळती घ्यायची आणि ती बरोबर शिवपिंडीवरती ठेवायची. कारण काय होतं, रुद्राभिषेक करताना खूप सारे मंत्र स्तोत्र आपण म्हणत असतो आणि ते बोलत असताना, उच्चारत असताना आपल्याला जर चमच्याने त्याच्यावरती पाणी घालायचं म्हटलं तर ते शक्य होत नाही. एकतर ते अभिषेकाकडे लक्ष जातं, नाहीतर आपण वाचत असतो तर वाचनामध्ये लक्ष जातं, असं होतं. त्याच्यामुळं अशी गळती घेऊन या तुम्ही. कोणत्याही पूजेच्या दुकानामध्ये अशी अभिषेक पात्र म्हणतात याला काही ठिकाणी, तर हे अभिषेक पात्रही मिळून जातं. जर तुमच्याकडं नसेल तर काहीही प्रॉब्लेम नाही, तुम्ही चमच्यानेही अभिषेक करू शकता. हे अभिषेक पात्र असं व्यवस्थित ठेवून द्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे, कारण रुद्राभिषेक हा जलाने केला जातो. भगवान शिवांना फक्त तुम्ही पाण्याने जरी अभिषेक केला तरी तो त्यांच्यापर्यंत पोहोचत असतो. रुद्राभिषेकाचं हे तीर्थ आपण ज्याच्यासाठी संकल्पयुक्त रुद्राभिषेक करतोय तर त्याला दिलं जातं. त्याच्यासोबतच घरच्या सगळ्यांनीही हे ग्रहण केलं तर आपल्या आयुष्यातील वाईट गोष्टी, वाईट बाधा ज्या आहेत तर त्या दूर होत असतात आणि भगवान शिवांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. अशी मांडणी करून झाल्यानंतर आता आपल्याला वाचन सुरू करायचं आहे. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आपल्याला रुद्राभिषेक करण्याचे सगळे काही मंत्र स्तोत्र दिलेले आहेत. तर पहिले आपल्याला काय करायचं आहे, तर पहिले नित्यसेवेच्या पुस्तकातलं शिवमहिम्न स्तोत्र हे आपल्याला एक वेळा म्हणायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला गणपती अथर्वशीर्ष हे एक वेळेला म्हणायचं आहे. आणि हे सगळं वाचन करत असताना आपल्याला मध्ये कुठंही थांबायचं नाही आहे, कोणाशी बोलायचं नाही. कंटिन्यू मी सांगते त्या पद्धतीनं प्रत्येक गोष्ट वाचत जायचं आहे. तिसरं आहे ते म्हणजे रामरक्षा स्तोत्र. तर रामरक्षा स्तोत्र हे आपल्याला संपूर्ण म्हणायचं नाही आहे, तर पहिल्या ओवीपासून ते 9व्या ओवीपर्यंत आपल्याला रामरक्षा म्हणायची आहे. संपूर्ण रामरक्षा स्तोत्र म्हणायची गरज नाही.
मी पुन्हा एकदा सांगते, पहिल्यांदा शिवमहिम्न स्तोत्र, त्याच्यानंतर गणपती अथर्वशीर्ष, त्याच्यानंतर रामरक्षा स्तोत्राच्या 9 ओव्या, पहिल्या ओवीपासून ते 9व्या ओवीपर्यंत एवढ्या 9च ओव्या आपल्याला म्हणायच्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये जो रुद्र अध्याय दिलेला आहे तर तो चमक नमक हे सगळं काही संपूर्ण वाचायचं आहे. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये ते प्राकृतमध्येही दिलेलं आहे आणि संस्कृतमध्येही दिलेलं आहे. जर तुम्हाला संस्कृत वाचायला अवघड जात असेल तर तुम्ही ते प्राकृतमध्येही वाचू शकता. संस्कृत काहींना वाचायला अवघड जातं तर प्राकृत सोपं जातं, पण रुद्राध्याय वाचताना आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये अशा पद्धतीनं प्राकृतमध्येही दिलेलं आहे. पण जर तुम्ही प्राकृत वाचलं तर तुम्हाला संस्कृत वाचायची गरज नाही आहे आणि जर तुम्ही संस्कृतमध्ये वाचलं तर तुम्हाला प्राकृत वाचायची गरज नाही आहे. दोन्हीपैकी एक जे तुम्हाला सोपं वाटेल तर ते तुम्ही वाचू शकता. आणि रुद्राध्याय हा संस्कृतमध्ये जर तुम्ही वाचला तर तो पटकन होतो. तुम्ही एकदा फक्त यूट्यूबवरती ऐका, म्हणजे तुम्हाला त्याचे शब्द, त्याचं टोन कसं आहे ते तुम्हाला समजून जाईल. त्याच्यानंतर आपल्याला शिवकवच म्हणायचं आहे. त्याच्यानंतर शिवगायत्री मंत्र हा आपल्याला 11 वेळेला म्हणायचा आहे. महामृत्युंजय मंत्र हाही तुम्हाला 11 वेळेला म्हणायचा आहे. मृत्युंजय मंत्राचा जपही आपल्याला करायचा आहे. त्याच्यासोबतच 11 वेळेला अमृत संजीवनी मंत्र म्हणायचा आहे. 11 वेळेला संजीवनी मंत्रही म्हणायचा आहे. कालभैरवाष्टक हे एकदा म्हणायचं आहे. याच्यानंतर शिव अष्टोत्तर नामावली ही आपल्याला एक वेळा म्हणायची आहे. हे सगळं संपूर्ण वाचन हा अभिषेक चालू होताना आपल्याला करायचा आहे. म्हणूनच सांगतेय की याच्यासाठी असं अभिषेक पात्रच घ्या, कारण हे वाचन करताना जर हाताने अभिषेक करायचा म्हटलं तर ते थोडंसं अवघड जातं. जर नाही शक्य नसेल तर तुम्ही करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. ही सेवा जर तुम्ही संकल्पयुक्त केली तर तुमच्या आयुष्यातील सगळ्या अडचणी दूर होतात. आणि महाशिवरात्रीपासून तुम्ही जर या सेवेला लागलात तर प्रत्येक सोमवारी महाशिवरात्रीला संकल्प करून प्रत्येक सोमवारी तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. याच्यानंतर आपल्याला ही शिवपिंड काढून घेऊन आपल्याला तिची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. शिवपिंडीला अभिषेक घालायच्या अगोदर आपण त्याला भस्म वगैरे काहीही लावलं नव्हतं, फक्त शिवपिंडीवरती आपण जलाने रुद्राभिषेक केलेला आहे आणि आता त्याची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. ज्यांना कोणाला रुद्राभिषेक करणं महाशिवरात्रीला शक्य नाही आहे तर त्यांनी साधा अभिषेक केला आणि नंतर त्याची पूजा केली तरीही चालू शकतं. भगवान शिवांना भस्म अतिशय प्रिय आहे, त्यामुळं पहिले तर त्यांना भस्म लावून घ्यायचं आहे. तर भस्म या 3 बोटांनी लावतात, ब्रह्मा, विष्णू आणि महेश, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर अशा पद्धतीनं पहिल्यांदा भस्म लावून घ्यायचा आणि तोच भस्म नंतर आपल्या कपाळालाही लावायचा आहे.
भगवान शिवांच्या पूजेत हळदी कुंकू वर्ज्य आहे, त्यामुळे हळदी कुंकू तुम्ही शिवपिंडीला अजिबात व्हायचं नाहीये. ही संपूर्ण पूजा करायच्या अगोदर तुम्हाला एक तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. हे मी सांगायचं विसरले होते, पण जे आपले नवे सबस्क्रायबर आहेत तर त्यांच्यासाठी हे सांगते, कारण सगळ्यांना माहिती आहे की दीप प्रज्वलित केल्याशिवाय कोणतीही पूजा होत नाही. त्याच्यासाठी तुपाचा एक दिवा लावायचा. आपल्या घरात जर धोत्र्याचं फळ आणि फूल असेल तर ते महादेवांना अवश्य वाहा, कारण शिवपिंडीवरती धोत्र्याचं फूल आणि फळ हे वाहिलं जातं. तर महाशिवरात्री दिवशी हे जर तुम्हाला मिळालं तर ते अवश्य व्हायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला बेलपत्रही व्हायचं आहे. तर बेलपत्र वाहताना ते कसं व्हायचं ह्याचीही एक कृती आहे. पहिले तर तुटलेलं, फुटलेलं, चिरलेलं कसलंही बेलपत्र भगवान शिवांना आपल्याला व्हायचं नाही आहे. तर व्हिडिओ दाखवते अशा पद्धतीनं बेलपान एक घ्यायचं आणि त्याच्या कडेला जी अशी गाठ असते ना, तर त्या गाठीसहित आपल्याला बेलपत्र हे व्हायचं नाही आहे. तर ती गाठ काढून घ्यायची आणि त्याच्यानंतर पालथं असं बेलपत्र हे शिवपिंडीवरती व्हायचं आहे. या दिवशी तुम्ही 11, 21, 51, 101, 108 कितीही बेलपत्र तुम्ही शिवपिंडीवरती वाहू शकता. पण आपण मगाशी रुद्राभिषेक केला त्यावेळेला आपल्याला शिव अष्टोत्तर नामावली म्हणायची नाही आहे. तर अशी पूजा करून झाल्यानंतर शिव अष्टोत्तर नामावली आपल्याला म्हणायची आहे. ज्यांच्याकडे एकच बेलपत्र आहे त्यांनी अशा पद्धतीनं ओम शिवाय नमः, ओम शंभवे नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम पिनाकिने नमः असं म्हणत प्रत्येक वेळी तेच बेलपत्र शिवपिंडीवरती ठेवायचं आणि तेच बेलपत्र काढून घ्यायचं. जर एकच बेलपत्र असेल तर तुम्ही अशा पद्धतीनंही 108 वेळेला शिव अष्टोत्तर नामावली म्हणून शिवपिंडीवरती बेल अर्पण करू शकता. अशा पद्धतीनं घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीनं आपण महादेवाच्या पिंडीवरती रुद्राभिषेक करू शकता. रुद्राभिषेक केल्याचे खूप सारे फायदे आहेत आणि जर आपण महाशिवरात्री दिवशी रुद्राभिषेक करत असेल तर आपण खूप भाग्यवान आहोत, कारण रुद्राभिषेक ही सेवा भगवान शिवांना अतिशय प्रिय आहे. पण ज्यांना जमणार नाही यांनी साधी सोपी पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने साधा अभिषेक करून जरी या दिवशी तुम्ही भगवान शिवशंकरांचा अभिषेक केला आणि अशी साध्या पद्धतीनं पूजा केली तरी ती शंभू महादेवांपर्यंत पोहोचत असते, कारण ते अगदी भोळे आहेत. तुमच्या फक्त जलाभिषेकानं सुद्धा ते आपल्यावरती लवकर प्रसन्न होतात. आता या तीर्थाचं काय करायचं, तर जे व्यसनी आहेत किंवा ज्यांच्या आयुष्यात अडचणी आहेत, ज्यांच्यासाठी तुम्ही रुद्राभिषेक केलेला आहे.
त्यांना तुम्ही हे तीर्थ प्यायला द्यायचं आहे. एक एक चमचा सगळ्यांनी घरातल्यांनी घ्यायचा आहे आणि राहिलेलं तीर्थ हे तुम्ही छोट्याशा बॉटलमध्ये भरून ठेवू शकता आणि नंतर त्याचा वापर करू शकता. पण हे तीर्थ कुठंही फेकून द्यायचं नाही आहे, कारण हे तीर्थ हे जवळजवळ अमृत आहे आणि असं अमृत जे आपण घरात रुद्राभिषेकानं बनवलेलं आहे तर ते इतर वेळीही तुम्ही कोणत्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल, घरी कोण आजारी असेल तरीही वापरू शकता. आणि रुद्राध्यायाची ही सेवा जर तुम्ही महाशिवरात्री दिवशी संकल्पयुक्त चालू केली आणि पुढं प्रत्येक सोमवारी करत असे जर तुम्ही 5-11 सोमवार अशी जर सेवा केली तर तुमच्या आयुष्यातल्या कठीणातील कठीण अडचणी दूर होतील. इतकं महत्त्व या रुद्राभिषेकाला आहे. तुम्हाला जर मी सांगितलेली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओला एक हाईप करा. धन्यवाद.